नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत Indecision कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रतिमा, त्याची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच अपराईट आणि रिव्हर्स्ड याचा अर्थ, या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ आणि या कार्ड आपल्याला काय संदेश देतो हे आता आपण बघणार आहोत. Indecision कार्ड जीवनातील महत्त्वाच्या निर्णयांबद्दल संभ्रम आणि अनिश्चितता दर्शवते. तुम्ही दोन पर्यायांमध्ये अडकलेले असाल आणि कोणता मार्ग योग्य आहे हे ठरवू शकत नसाल. हा संभ्रम भीती, आत्मविश्वासाचा अभाव किंवा भविष्याबद्दल अनिश्चिततेमुळे निर्माण झाला असेल तर हे कार्ड सूचित करते की तुम्ही एका महत्त्वाच्या टप्प्यावर आहात जिथे योग्य निर्णय घेण्याची गरज आहे. तर आता आपण बघणार आहोत या कार्डाची प्रतिमा आणि त्याच्यातले चिन्हांचा अर्थ. तर या कार्डमध्ये आपण बघू शकतो की एक लाल वस्त्र घातलेली व्यक्ती आहे. लाल रंग उर्जेचे, आवेगाचे आणि भीतीचे प्रतीक आहे. ती व्यक्ती अजून निर्णय घेत नाहीये कारण तिला योग्य दिशा माहीत नाहीये. दोन रस्ते आणि दिशादर्शक फलक दोन्ही बाजूला UNKNOWNOWN लिहिलेले आहे, जे अनिश्चित भविष्य सूचित करते. एक रस्ता आरामदायक पण सुरक्षित नसू शकतो, तर दुसरा संधी देणारा पण आव्हानात्मक असू शकतो. दाट झाडे आणि धुके, गडद वातावरण असमंजसपणा आणि अंधुक भविष्य दर्शवते. तुम्हाला पूर्ण माहिती नाही त्यामुळे निर्णय घेणे कठीण वाटते. हवा आणि उडणारी पाने, जीवन सतत बदलत असते. योग्य वेळेवर निर्णय न घेतल्यास संधी निघून जाऊ शकते. हे कार्ड जर अपराईट आलं, सरळ आलं, जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता तेव्हा हे कार्ड सरळ आले तर ते सूचित करते की तुम्ही सध्या गोंधळलेल्या स्थितीत आहात. निर्णय घेण्याची वेळ आली आहे पण तुम्ही भीतीने अडकून पडला आहात. योग्य मार्ग ठरवण्यासाठी अंतःकरण आणि बुद्धी दोन्हीचा विचार करणे गरजेचे आहे. संभ्रम आणि निष्क्रियता तुमच्या संधी घालवू शकतात. आत्मविश्वासाने आणि शांततेने विचार करून निर्णय घ्या. चुकीचा निर्णय घेण्याची भीती तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवत आहे. तर याच्यावर काय उपाय आहे? जेव्हा तुम्हाला भीती वाटते, आत्मनिरीक्षण करा, तुमच्या भावनांचा अभ्यास करा, भीती सोडून लहान लहान पावले उचलण्यास सुरुवात करा. भविष्याबद्दल जास्त विचार करण्यापेक्षा सध्याच्या गरजांचा विचार करा. कोणता निर्णय दीर्घकाळ टिकणारा आहे हे ठरवा. अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि स्वतःसाठी योग्य वाटणारा मार्ग निवडा. जेव्हा हे कार्ड रिव्हर्स्ड येते, म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि हे कार्ड उलटे येते, त्याचा पूर्ण अर्थ बदलतो. तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही हळूहळू संभ्रमातून बाहेर पडत आहात. तुम्हाला आता निर्णय घेण्याची ताकद आणि स्पष्टता मिळू लागली आहे. आत्मविश्वास वाढत आहे आणि तुम्ही पुढे जाण्यास तयार आहात. अनिश्चिततेच्या काळानंतर तुम्हाला योग्य दिशेचा अंदाज येऊ लागला आहे. तुम्ही आतापर्यंत घेतलेल्या धडपडीमधून काही शिकला आहात आणि ते अनुभव आता तुम्हाला मदत करत आहेत. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि पुढे जाण्याचा निर्णय घ्या.
याच्यावर काय उपाय आहे? तर आपल्या अंतःकरणाचे ऐका आणि निर्णय घेण्यास घाबरू नका. परिस्थितीचे अतिविचार न करता योग्य कृती करा. पुढे जाण्यासाठी लहान पण ठोस पावले उचला. संधी मिळताच तिचा लाभ घ्या. स्वतःवरील विश्वास वाढवा आणि मानसिक गोंधळ टाळा. हे कार्ड तुमच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे लागू होऊ शकते, त्याचा काय कॉन्टेक्स्ट आहे, त्याचा काय संदर्भ आहे, हे आता आपण बघणार आहोत. नोकरी किंवा व्यवसाय. तुम्ही नवीन नोकरी घ्यावी का, व्यवसाय सुरू करावा का? निर्णय घेण्यास वेळ लागत असेल तर तुमच्या दीर्घकालीन ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. नातीसंबंध. नवीन नातेसंबंध सुरू करायचे का, एखादे जुने नाते संपवायचे का? स्वतःला विचारा की यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होईल का? व्यक्तिगत विकास. नवीन कौशल्य शिकावे का? स्वतःच्या वाढीवर भर द्यावा का? अनिश्चिततेच्या भीतीमुळे संधी दवडू नका. आर्थिक निर्णय. गुंतवणूक करावी का, नवीन घर घ्यावे का? निर्णय घेण्याआधी सखोल विचार करा. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तर आपण भीती सोडायची आहे. स्वतःला सांगायचं की मी भीती सोडतो, आत्मविश्वासाने पुढे जातो, माझ्या अंतर्ज्ञानावर मी विश्वास ठेवतो आणि योग्य निर्णय घेतो. मी माझ्या भविष्याचे नियंत्रण स्वतः घेतो आणि योग्य दिशा निवडतो. Indecision कार्ड हे तुम्हाला एक महत्त्वाचा संदेश देत आहे की भीती तुम्हाला अडकवू शकते, पण योग्य विचार आणि आत्मविश्वासाने तुम्ही निर्णय घेऊ शकता. योग्य दिशा निवडण्यासाठी स्वतःवरील विश्वास वाढवा, अंतर्ज्ञानाचे ऐका आणि गोंधळाची स्थिती मागे टाका. ऑथर Sandra ann taylor यांनी या डेकच्या प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिले आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने म्हणायचंय. आता हे अफर्मेशन इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, तर आधी मी इंग्लिशमध्ये म्हणणार आहे आणि नंतर मराठीत सुद्धा सांगणार आहे. तर मोठ्याने म्हणायचंय, I release fear and move forward with courage and trust. I have power to direct my own destiny now and always. तर हे इंग्लिशमध्ये तुम्ही रिपीट करू शकतात किंवा तुम्ही म्हणू शकतात मी भीती सोडतो किंवा सोडते. मी हा निर्णय घेतलाय की मी माझी भीती काढून टाकणार आहे, रिलीज करणार आहे आणि धैर्य व विश्वासाने पुढे जाणार आहे. माझ्या स्वतःच्या भाग्याला दिशा देण्याची ताकद माझ्यात आहे, आताही आणि नेहमीच. तर मराठीत म्हणताना हे ऑकवर्ड वाटू शकतं, तर म्हणून तुम्ही इंग्लिशमध्ये हे रिपिटेशन करू शकतात. अफर्मेशन जे दिलेलं आहे लिहून घ्या आणि त्याचं रिपिटेशन करा. आणि तुम्हाला हे कार्ड कसं वाटलं, तुमच्या आयुष्यात अशी परिस्थिती आली आहे का, आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.